Phone pe, Google pay, Paytm सारखे यू पी I app वापरत असाल तर देशात होणारे नऊ बदल तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये यू पी I संदर्भात सरकारने न नियमांमध्ये बदल केला आहे. या नऊ नियमांपैकी चार ते पाच नियम हे काहीसे फायदेशीर तर काहीसे डोकेदुखी वाढवणारे आहेत. पण यातले शेवटचे दोन जे नियम आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ते इतके फायदेशीर आहेत की ज्यामुळे ग्राहकांचा मोठा फायदा होणार आहे. यू पी I संदर्भात नियमा नियम लागू करत असताना जे फ्रॉड आजपर्यंत झाले, ज्या फसवणुकीचं प्रमाण वाढलेलं आहे त्याला आळा बसवण्यासाठी काही नियम कडक देखील करण्यात आलेले आहेत. पण ग्राहकांची सुविधा वाढवण्यासाठी देखील दोन ते तीन अगदी चांगले नियम बनवण्यात आलेले आहेत, जे ऐकून कदाचित तुम्हाला मोठा आनंद देखील होणार आहे. यामध्ये एक विशेष ऑफर सुद्धा देण्यात आलेली आहे ज्यामधून तुमचा मोठा फायदाही होऊ शकतो. चला तर मग आज व्हिडिओ व्हिडिओमध्ये माहिती घेऊयात की phone pe, google pay सारख्या यू पी I ॲपच्या संदर्भात काय सरकारने नियम त्या ठिकाणी लावलेले आहेत आणि त्याचा कसा आपल्यावर फायदा किंवा तोटा होणार आहे. चला तर सुरू करूयात हा व्हिडिओ. देशात यू पी आयचा वापर प्रचंड वाढला आहे. चाळीस कोटी युजर्स आज देशामध्ये आहेत. मागच्या वर्षी देशामध्ये सोळा लाख कोटी रुपयांचे व्यवहार यू पी आयच्या माध्यमात झाले आहेत. पण याच्यात फसवणुकीचा आकडा देखील मोठा आहे. तीस हजार कोटी रुपयांची फसवणूक याच्यामध्ये झालेली आहे. काय होतंय, यू पी आयमुळे जे पेमेंट ट्रान्झॅक्शन आहे ते अगदी स्पीडमध्ये होतं. ना बँकेत जावं लागतं, ना चेक भरावा लागतो, ना कुठलं ए टी एम कार्ड लागतं. एका सेकंदाच्या आत मोबाईलच्या एका क्लिकवरून लाखो रुपये तुम्ही इकडच्या तिकडे पाठवू शकता. मग ज्या गोष्टीने तुमच्या आयुष्यात स्पीड वाढतो त्याने तुमचं नुकसान होऊ शकतं. जसं एखाद्या गाडीवर आपण वेगाने जर चाललो, जास्त वेगाची गाडी जर आपण चालवायला लागलो तर कदाचित आपला ॲक्सिडेंट होण्याची शक्यता असते. मग या स्पीडमुळे होतो ॲक्सिडेंट, तसंच स्पीड ऑफ ट्रान्झॅक्शन, व्यवहारामध्ये जो स्पीड आला त्या स्पीडमुळे देखील फसवणुकीचे जे ठग आहेत तर त्यांनी त्याचा फायदा घेतला. मग हा स्पीड कमी करण्याचा निर्णय एका नियमाच्या माध्यमातून झालेला आहे. मग हा कोणता स्पीड कमी झाला तर सरकारने काय केलं की पहिला नियम आता इथून पुढे मी तुम्हाला सांगतो. असे सात ते आठ नऊ नियम आहे, पण नियम क्रमांक आठ आणि नऊ हा सर्वात फायदेदायक आहे, ज्यामध्ये तुमच्यासाठी खास ऑफर सुद्धा आहे. आता काय, पहिला नियम असा झाला की कुठल्याही नवीन व्यक्तीशी जर व्यवहार करायचा असेल जो दोन हजार रुपयाच्या पुढे असेल तर त्याला चार तास लागणार आहेत. होय, पूर्वी एका सेकंदाच्या आत एखाद्या व्यक्तीला पैसे पाठवायचे एका सेकंदाच्या आत होत होतं, पण आता नवीन व्यक्तीला तुम्ही जर प-, पैसे जर पाठवायचे असतील दोन हजार रुपयाच्या वरती असतील तर तुम्हाला चार तासाचा कालावधी लागणार आहे. हा नियम नवीन व्यक्तींसाठी आहे. जे जुने व्यक्ती ज्यांच्यावर जुने व्यवहार केलेले आहेत त्यांच्याबरोबर हा लागू होत नाही. मग अजून याच्या संदर्भात अजून दुसरा नियम असा केला आहे की जर चुकून जर तुम्ही एखाद्याला पैसे पाठवले, एखाद्या ठगाने तुम्हाला फसवलं, काहीतरी scheme दाखवून जर तुम्हाला फसवलं, पैसे जर तुम्ही त्याच्या अकाउंटला पाठवले, तो व्यवहार नवीन असेल तर चार तासाच्या कालावधीच्या आत तुम्ही ते ट्रान्झॅक्शन कॅन्सल करू शकता. बऱ्याच वेळा होतं ना, एखाद्याला पैसे पाठवतो आणि मग आपल्या लक्षात येते की आपली फसवणूक झाली काही मिनिटामध्येच, तर अगदी चार तासाचा कालावधी आहे ते ट्रान्झॅक्शन संपवण्यासाठी, तर अगदी महत्त्वपूर्ण हा नियम आहे.
अजून दोन चार नियम फायदेशीर आहेत, पण शेवटचे एक दोन नियम ऐकून कदाचित तुम्हाला आनंद होईल. तिसरा जो नियम आहे तर तो असा होणार की बँक तुम्हाला ज्या व्यक्तीला पैसे पाठवले किंवा ज्याचे पैसे आले त्याचं बँक नंबर, बँक अकाउंट नंब नंबर, त्याचं नाव अशी डिटेल माहिती तुम्हाला दिसणार आहे. याबरोबरच एक चौथा जो नियम आहे तो थोडासा तुम्हाला चिंतेचं कारण बनू शकतो. तो असं झालं की डेली पेमेंट लिमिट इथे कमी करण्यात आलेलं आहे. डेली पेमेंट लिम लिमिट जे आहे एक लाख रुपये त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. पण अजून जो पुढचा नियम आहे, नियम क्रमांक चार, तो अतिशय फायदेशीर आहे. तो लिमिटच्या संदर्भात आहे. तो असा आहे की जरी डेली लिमिट एक लाखाचं जरी असेल पण स्पेशल पेमेंट लिमिट जे असेल म्हणजे शाळामध्ये, कॉलेजेस किंवा हॉस्पिटल अशा ठिकाणी तुम्हाला लिमिट तब्बल पाच लाख रुपये करून देण्यात आलं आहे. म्हणजे तुम्हाला एखाद्या हॉस्पिटलमध्ये पैसे भरायचे, शाळा कॉलेजमध्ये पैसे भरायचे किंवा इतर एखाद्या स्पेशल ठिकाणी पैसे भरायचे असतील तर तुमचं लिमिट एक लाख एक लाख नाही तर पाच लाख असणार आहे. आता इथून पुढचे सर्वच नियम ऐकून तुम्हाला आनंद होईल, पण शेवटचे एक दोन नियम ऐकल्यानंतर सर्वाधिक आनंद तुम्हाला या वर्षात होऊ शकतो. तर यातला पुढचा नियम असा आहे की तुम्हाला आता U P I A T M त्या ठिकाणी सुविधा मिळणार आहे. म्हणजे तुमचं किंवा तुमचा स्कॅन करून तुम्ही कुठल्याही एका ए टी एममधून पैसे काढू शकता. असे ए टी एम देखील देशभरात उपलब्ध होणार आहेत. यानंतर आता एक शेवटचे जे काही नियम आहे तो फारच फायदेशीर आहे, पण त्याआधी थोडासा जो नियम आहे तो कदाचित तुम्हाला थोडंसं चिंतेत आणू शकतो. तो म्हणजे तुमच्या यू पी आय ट्रान्झॅक्शनला आता चार्ज लागेल. काय होतं, यू पी आय ट्रान्झॅक्शन ॲप्सचे काही काही वॉलेट्स असतात, जसं phone pe वॉलेट आहे, पेटीएम वॉलेट आहे. जर तुम्ही तुमच्या बँक खात्यामधून त्या वॉलेटमध्ये जर पैसे टाकले आणि त्या वॉलेटमधील पैशामधून जर कुठला व्यवहार केला तर तुम्हाला एक पॉईंट एक टक्के इतका चार्ज लागणार आहे. पुढचा नियम म्हणजे फार मोठी आनंदाची बातमी, टॅप अँड पे. आता तुम्हाला कुठलाही क्यू आर कोड स्कॅन करावा लागायचा, कोड टाकावा लागायचा, त्यानंतर पेमेंट व्हायचे. पण आता एका निर्धारित मिनिमम रकमेसाठी तुम्हाला फक्त मशीनला तुमचा मोबाईल लावायचा आहे, एकदा टॅप करायचा आहे, टच करायचा आहे आणि तात्काळ तुमचं पेमेंट होऊन जाणार नाही. वेळ अगदी कमीत कमी वेळात हे तुमचं होणार आहे. आता पुढचा शेवटचा नियम जो अगदी आनंददायी करून तुम्हाला सोडणार आहे तो म्हणजे U P I credit line. आता काय होतं, बऱ्याच वेळा एखाद्या ठिकाणी पेमेंट करायचं पण अकाउंटवर पैसे नसतात, तर तुम्हाला यू पी आयवर तात्काळ लोन मिळण्याची देखील सुविधा मिळू शकते, जी तुमच्या क्रे सिबिल स्कोअर आणि तुमचं जे काही क्रेडिट आहे त्यावर आधारित असणार आहे. एका यू पी आयच्या माध्यमातून तुम्हाला मोठ्या प्रमाणावर एक त्या ठिकाणी लोन उपलब्ध करून दिलं जाऊ शकतं आणि तात्काळ तुमची जी गरज आहे तर ती त्या ठिकाणी भागवली जाऊ शकते. तर असे काही निवडक नियम त्या ठिकाणी बदल झालेले आहेत. तर या नियमांविषयी तुमचं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनल नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा.